त्यांच्या मिस्टरांना आवडत नाही. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताई, तुझी इच्छा बिच्छा राहिली की अधुरी प्रेम कहाणी वाहिली बहिणी बहिणीची. सद्गुरू दादा बोला, नाही तर माझी इच्छा राहील भेटायची. बोला सद्गुरू दादा. लिमिटेड आमंत्रण आहे हो का? ज्ञानदीप ताई म्हणत आहेत, मी दुःखात आहे, तुम्ही नाचताय दादा. हो. काय बाई सांगू, कसं ग सांगू, असं म्हणत आहे दादा. ताई, हे आनंदाश्रू आहेत, अनावर झाले त्यामुळे असे होते आहे.
ताई हे आनंद अश्रू आहेत म्हणून अनावर झाले, त्यामुळे असे होते आहे. हो का? बोला सद्गुरू दादा बोला. ताई तू नको नाचू. दादा म्हणत आहे ताई तू नको नाचू. वर्ष श्राद्धला नाच कोलसेल ताई. दादा मला सहन होईना. बोला सर्वांनी ताई दादांनो बोला.